नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत जो येत्या काही वर्षात मराठवाड्याच्या विकासाला एक वेगळीच दिशा देणार आहे. कल्याण लातूर द्रुतगती महामार्ग. होय, हा तोच महामार्ग ज्यामुळे कल्याण ते लातूर आज जिथे दहा ते अकरा तास लागतात, तो प्रवास थेट फक्त चार तासात पूर्ण होणार आहे. मंगळवारी नागपूरमध्ये झालेल्या M S R D C प्रकल्प आढावा बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाला तत्वत मंजुरी दिली आहे. याचा अर्थ काय? तर हा प्रकल्प आता फक्त फायलींमध्ये नाही, तर प्रत्यक्षात पुढे जाण्यासाठी ग्रीन सिग्नल मिळाला आहे. एम एस आर डी सीकडून या प्रकल्पाचा सविस्तर प्रस्ताव तयार करून सरकारकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. त्यावर मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली, सविस्तर आराखडा तयार होणार, त्यानंतर निविदा प्रक्रिया सुरू होणार आणि मग प्रत्यक्ष कामाची सुरुवात. पूर्ण प्रक्रिया साधारणपणे एक ते दीड वर्ष घेणार आहे. म्हणजे पुढील दीड वर्षात या महामार्गाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होऊ शकते. आज कल्याण लातूर प्रवासासाठी दहा ते अकरा तास लागतात, पण हा द्रुतगती महामार्ग सुरू झाला तर हा वेळ थेट चार तासांवर येईल. हा महामार्ग अंदाजे चारशे बेचाळीस किमी लांबीचा असणार आहे. रूट असा असेल: कल्याण, माळशेज घाट, नगर, बीड, मांजरसुंबा, अंबाजोगाई, लातूर आणि पुढे कर्नाटक सीमेपर्यंत. हा रूट असा आखला गेलाय की मुंबई महानगर, मराठवाडा आणि कर्नाटक सीमावर्ती भाग हे सर्व थेट, जलद आणि सुरक्षितपणे जोडले जातील. या संपूर्ण प्रकल्पाचा खर्च सुमारे पस्तीस हजार कोटी रुपये असा अपेक्षित आहे. M S R D C सध्या राज्यभरात चार हजार दोनशे सतरा किमीचे रस्ते बांधत आहे आणि त्याच मोठ्या योजनेचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. हा महामार्ग इतका महत्त्वाचा का? मराठवाड्याचे मुंबईशी सुपरफास्ट कनेक्शन, उद्योग व्यवसायासाठी नवी संधी, लॉजिस्टिक कॉरिडॉरची मोठी वाढ, विद्यार्थ्यांसाठी जलद प्रवास, माळशेज घाटातून सुरक्षित आधुनिक प्रवास, रोजगार निर्मिती आणि क्षेत्रीय विकास. मराठवाडा कर्नाटक कनेक्टिव्हिटी मजबूत. हा महामार्ग तयार झाल्यावर संपूर्ण भागाच्या विकासाला गती आणि दिशा दोन्ही मिळणार आहेत. तर मंडळी, कल्याण लातूर द्रुतगती महामार्ग मराठवाड्यासाठी आणि मुंबई लातूर मार्गासाठी एक मोठी क्रांती ठरणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.